समृद्धी महामार्गावरील जो इगतपुरी आमनेचा जो 76 किमीचा जो शेवटचा टप्पा होता तो काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये याचं लोकार्पण झालेलं आहे. विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर हा एकूण मुंबई ते नागपूर 701 किलोमीटरचं हे अंतर असणार आहे आणि देशातील सर्वात लांब जो रुंदीमध्ये आहे हा महामार्ग आहे. आपण जर पाहिलं तर या महामार्गाचं वैशिष्ट्य हे असं आहे की आपण जो समोरचा बोगदा बघतोय त्या बोगद्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा जो बोगदा आहे तो 8 किमीचा आहे आणि हा देशातील सर्वात मोठा हायटेक बोगदा आहे. विशेष म्हणजे 60 अंशापेक्षा जर जास्त टेम्परेचर गेलं तर ॲटो जे आहे फवारे सुरू होणार आहेत आणि एकूण आपण जर पाहिलं तर 10 जिल्ह्यांना जोडणारा हा महामार्ग आहे. इगतपुरी ते आमने 76 किमीचा रस्त्याचा टप्पा पूर्ण झाला आहे. पूर्वी जर आपण पाहिलं तर मुंबई नागपूरचा हा एकूण अंतर जे होतं त्याला 16 तास लागत होते, परंतु आता हा रस्ता पूर्ण झाल्यामुळे अवघ्या 8 तासामध्ये हे अंतर कट करण्यात येणार आहे. जर तुम्ही रेल्वेने प्रवास करत असताल तर तुम्हाला किमान 11 तास लागतात आणि हा महामार्ग सोडून इतर महामार्गाने जर तुम्ही प्रवास केला तर त्या प्रवासासाठी तुम्हाला 13 ते 14 तास लागतात, परंतु जर या महामार्गाने आपण प्रवास केला तर नक्कीच 8 तासामध्ये तुमचा सुखरूप प्रवास होईल. जी काही महामार्गाची नियमावली आहे 100-120 किमीची, त्या किमीने जर आपण चाललो तर नक्कीच हा प्रवास यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर धांडे, समृद्धी महामार्ग, इगतपुरी.